नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण दोन मित्र कोल्हापूरवरून एका मित्राचं लग्न अटेंड करून रात्री फोंडाघाट मार्गे कणकवलीला येत असताना त्यांच्यासोबत एक भयानक प्रसंग घडतो, तो आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जितू, संकेत आणि दौलत नावाचे तीन मित्र असतात. तिघेही सिंधुदुर्गामध्ये काम करणारे असतात आणि त्यांचं काम असतं एम आरचं, म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, म्हणजे गोळ्यांचं मार्केटिंग किंवा औषधांचं मार्केटिंग करणारी त्यांची कंपनी असते आणि तिचं ते काम सिंधुदुर्गामध्ये करत असतात. तर त्यापैकी जो दौलत आहे ना, तो कोल्हापूरचा राहणार असतो. कोल्हापूर वरून वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती आतमध्ये गावामध्ये त्याचं घर असतं. तर तिघांची चांगली मैत्री असते, एकामेकांच्या घरी येणं जाणं असतं. आता दौलत आठवड्याला शनिवार रविवार तो आपल्या गावी जायचा. आता दौलतचं लग्न ठरतं आणि दौलत ह्या तिघांनाही सांगतो की माझ्या लग्नाला तुम्ही माझ्या गावी आलं पाहिजे म्हणून. तर हे म्हणतात की ठीक आहे, आम्ही येणार तुझ्या लग्नाला म्हणून. आणि लग्नाचा दिवस ठरतो आणि यांना त्याने आग्रह केलेला असतो की माझ्या लग्नाला तुम्ही आलंच पाहिजे. आता कोल्हापुरातून ते त्याचं वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती जे गाव असतं त्या गावामध्ये एक हॉल असतो, त्या हॉलवरती साडे अकराला लग्न असतं. आता जितू आणि संकेत सकाळी सात वाजता कणकवलीतून फोंडाघाट मार्गे कोल्हापुरातून त्याच्या गावी जायला निघतात. तर त्यांच्याकडे एक सेकंड हँड कार असते, ती कार घेऊन दोघेही निघालेले असतात. आता सात वाजता निघाल्यानंतर साडे दहा पर्यंत ते हॉलवरती पोहोचतात आणि त्यानंतर मग लग्नाचा कार्यक्रम सुरू होतो, मंगलाष्टका होतात, त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होतो, अहेराचा कार्यक्रम होतो. तोपर्यंत साडेतीन चार वाजतात. साडेतीन चार वाजता संकेत आणि जितू आहे ते म्हणतात की दौलत आता आम्ही निघतो घरी जायला, कारण इथून कोल्हापुरात जायचं, कोल्हापुरातून फोंडाघाट मार्गे परत कणकवलीला जायचंय. तर दौलत म्हणतो अरे आता एवढे थांबलात ना, तर एक वरात लागेपर्यंत घरामध्ये तुम्ही थांबा आणि त्यानंतर जेवण करून मग संध्याकाळी तुम्ही निघा, साडेसहा सहा पर्यंत वरात लागेल. आता दौलतचे आई वडील देखील ह्या दोघांना विनंती करतात की थांबा आता एवढे थांबलात तर म्हणून. तर हे आता त्यांना नाही म्हणत नाही, म्हणतात ठीक आहे चल वरात लागल्यानंतर जेवण वगैरे करू आम्ही, साडेसहा सात वाजता आम्ही इथून निघू म्हणून. आणि जी साडेसहा सात वाजता जी वरात लागणार होती ना, ती वरात, तो डीजेचा माहोल, ते सगळे नाचणारे, त्यामुळे साडेनऊ वाजता वरात घरी लागायला लव दौलतची. आता दोघेही हे म्हणतात की आता आपण जेवण करायचं आणि घरी जायला निघायचं म्हणून. तर जेवण वगैरे होतं तोपर्यंत साडेदहा पावणे अकरा वाजतात आणि दौलतला आणि त्यांच्या आई वडिलांना आता संकेत आणि जितू सांगतात की आम्ही आता गावी जायला निघतो म्हणून कोकणामध्ये. तर ते म्हणतात की ठीक आहे, दोघे जण आहात, सांभाळून जा, कुठे काही रस्त्यामध्ये कोण तुम्हाला लेफ्ट मागेल किंवा काय करेल, गाडी थांबवण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्ही थांबू नका. अशा काही विचित्र घटना घडल्या तर कुठेही थांबू नका, न थांबता सरळ निघून जा आणि दोघांनी काळजी घ्या. पेट्रोल वगैरे व्यवस्थित कोल्हापुरात भरून घ्या, म्हणजे वाटेत कुठे तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको. हे दोघेही म्हणतात की ठीक आहे काका, आम्ही पेट्रोल वगैरे भरलेला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. आम्ही कोणालाही कुठे गाडी न थांबता सरळ आम्ही फोंडाघाट मार्गे कणकवलीला जाऊ म्हणून. आणि तिथून मग ते निघतात. तिथून मग कोल्हापुरात पंचवीस किलोमीटर अंतर होतं आणि कोल्हापुरातून मग ते फोंडा घाट मार्गे येणार होते. आता ह्या सगळ्या गडबडीमध्ये तिथून त्यांना अर्धा पाऊण तास लागतो कोल्हापूरमध्ये यायला आणि कोल्हापुरातून परत फोंडाघाट मार्गे यायला परत अजून एक अडीच पावणे तीन तास लागणार होते. आता दोघांचाही प्रवास कोल्हापुरातून फोंडाघाट मार्गे कोकणामध्ये यायला सुरुवात होते. तो निर्जन रस्ता, कारण फारशी रात्री बाराच्या नंतर त्या रस्त्याला, त्या घाटमार्गे कणकवलीमध्ये यायला फारसं काही ट्रॅफिक नसतं, फारशा गाड्या नसतात, क्वचित गाड्या असतात एकदम. तर तो निर्जन रस्ता, गाड्यांची वर्दळ फारच कमी, म्हणजे गाडी एखादी सुद्धा पास होत नव्हती, मागून पुढे किंवा पुढून मागं जात नव्हती. तो निर्जन रस्ता, दोन्ही साईडला मोठमोठ्या मोठमोठे वृक्ष आणि त्यातून तो निघालेला ह्यांचा प्रवास सुरू असलेला. हे काय करतात, टाइमपाससाठी गप्पा गोष्टी करत असतात आणि थोडीफार त्यांनी गाणी एकदम मंद आवाजामध्ये गाडीमध्ये सुरू ठेवलेली असतात टाइमपाससाठी आणि दोघेही गप्पा गोष्टी करत चाललेले असतात. बराच वेळ ड्रायव्हिंग करत असतो, एखादी पण गाडी समोरून क्रॉस होत नाही किंवा मागून पुढे जात नाही. हे म्हणतात की आज असं काय होतंय, बारा साडेबारा वाजले पण एखादी पण गाडी आपल्याला समोरून क्रॉस होत नाहीये. एक स्कूटरवाला नाही, फोर व्हीलरवाला नाही किंवा मोठ्या गाड्या पण नाही, ट्रक किंवा बसेस वगैरे काहीच आपल्याला समोरून क्रॉस होत नाहीये. तर तो संकेतला हे सांगतो, जितू सांगतो की नाही रे, आज योगायोगाने असतील गाड्या कमी म्हणून आपल्याला क्रॉस होत नसतील. आता दोघेही गप्पा गोष्टी मारत त्या निर्जन रस्त्यातून चाललेले असतात. मित्रांनो, साडेबारा पावणे एक वाजलेले असतात आणि आता फोंडा घाट एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती होता, म्हणजे तिथून घाट सुरू होणार होता आणि घाट उतरल्यानंतर मग आपण फोंड्यामध्ये पोहोचणार होतो आणि तिथून मग कणकवलीला यायला रस्ता होता. जसा पाच सहा किलोमीटरवरती तो घाट राहतो ना, शिल्लक राहिलेला असतो की पाच सहा किलोमीटर गेल्यानंतर मग फोंडा घाट सुरू होणार आहे. तिथलं वातावरण आता थोडंसं त्यांना वेगळं वाटायला लागतं. एकदम थंडगार हवा अंगाला लागायला लागते. दोघेही आता दोन्ही काचा वरती करतात आणि म्हणतात आज एकदम असा हवेमध्ये गारवा कसा काय जाणवायला लागलाय. संकेत आणि जितू दोघेही म्हणतात, पुढच्या सीटवर दोघेही बसलेत, संकेत गाडी चालवतोय, जितू बाजूला बसलाय आणि त्यांना एक थंड वाऱ्याची झुळूक गाडीमध्ये येऊन दोघांचं अंग कसं थंडगार झाल्यासारखं वाटतं. काची वरती चढवल्यानंतर हे परत पुन्हा पुढे प्रवासाला सुरुवात करतात. आता मात्र जो जितू आहे तो संकेतला विचारतो, दौलतचे वडील आम्ही मगाशी निरोप घेताना असं का बोलले की वाटेत काहीतरी विचित्र घटना घडतील, कोणतरी तुम्हाला हात दाखवेल पण गाडी थांबवू नका. तर संकेत त्याची समजूत घालतो की अरे आता कसं होतं, एका कोणतरी लुटारू असतात, चोर असतात, दरोडेखोर असतात ना, ते लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने गाडी थांबवतात आणि आपण गाडी थांबवली की मग गाडीतील प्रवाशांना लुटतात त्यांचे दागिने वगैरे, म्हणून ते कदाचित बोलले असतील. आता हे दोघे तर मग जितू म्हणतो हा हो असं होऊ शकतं म्हणून ते बोलले असतील. आणि दोघांचाही प्रवास पुन्हा एकदा सुरू होतो त्या रस्त्याने. पूर्ण निर्जन रस्ता, चिट पाखरू देखील त्या रस्त्यावरती नसतं. त्यांच्या गाडीचा प्रकाश एक पन्नास साठ फुटापर्यंत समोर पडलेला असतो आणि अचानक घनदाट असं जंगल सुरू होतं आणि थोडा वळणा वळणाचा रस्ता सुरू होतो आणि एका वळणावरती एक पुढे एक चाळीस पन्नास फुटावरती त्या गाडीच्या उजेडामध्ये एक बाई त्यांना दिसते रस्त्याच्या कडेला, जी त्यांना हात दाखवून थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण ती बाई अशी असते की सौभाग्याचा पूर्ण शृंगार केलेली असते, म्हणजे नऊवारी साडी, हातात हिरव्या बांगड्या, दागिने घातलेले असतात, त्यानंतर केसात गजरा माळलेला असतो, केस आंबाडा घातलेला असतो केसाचा, कान नाकात नथ घातलेली असतात, कानात दागिने, हे सगळं म्हणजे सौभाग्याचा शृंगार केलेली अशी ती बाई रस्त्याच्या कडेला उभं उभं राहून यांच्या गाडीला हात दाखवते असं त्यांना दिसतं एक चाळीस पन्नास फुटावरती. आता संकेत जितूला म्हणतोय, अरे जितू समोर बघ, एक ती बाई रस्त्याच्या कडेला उभी आहे, ती समोर दिसते आता आपल्या गाडीच्या प्रकाशामध्ये आणि ती गाडीला हात दाखवते, काय करायचं, थांबवायचं की नाही थांबवायचं? तर जितू सांगतोस तू मूर्ख झालायस काय थांबवायला, तुला आत्ता काय बोललो की दौलत <clears throat> वडील म्हणाले की गाडी कोणालाही मध्ये तुम्ही थांबवू नका, कोणाला लिफ्ट वगैरे देण्याच्या भानगडीत पडू नका, आणि तू गाडी थांबवण्याचा प्रयत्न करतो. ते म्हणते की अरे नाही रे, पण तिचे जर एकंदरीत तिचा जर पोशाख पाहिला तर ती कुठेतरी कार्यक्रमाला गेली होती किंवा तिच्या काय काहीतरी तिला प्रॉब्लेम आला असेल म्हणून ती आपल्याला हात दाखवत असेल मदतीसाठी म्हणून, तर आपण थांबवली पाहिजे गाडी. तर जितू त्याला सांगतो, अरे मूर्ख झालायस तू, आता पावणे एक वाजलाय रात्री आणि ती बाई एकटी या ठिकाणी कशी आपल्याला गाडीला हात दाखवेल, तिच्यासोबत कोणतरी असलं पाहिजे होतं ना, अशी एकटी बाई रात्री पावणे एकच्या दरम्यान कशी काय रस्त्यावरती फिरू शकते. आता ह्याची ट्यूब थोडीशी पेटते, हा म्हणतो बरोबर आहे ते तू बोलतोस ते जितू, की रात्री अशी बाई पावणे एक वाजता या जंगलामध्ये एका वळणावरती उभी राहून कशी काय हात दाखवेल, म्हणतो नाही थांबवायची. आणि दोघेही आता तिच्या बऱ्यापैकी जवळ आलेले असतात आणि आता ती दहा पंधरा फुटावरती राहिलेली असते आणि ती अचानक त्यांना हात दाखवत असते की थांबवण्यासाठी प्रयत्न करत असते, एक सुंदर स्त्री अशी. परंतु हे काही तिला गाडी थांबवत नाही, गाडी तिला क्रॉस होऊन पुढे जाते आणि ती बाई मागे राहते. आणि हे दोघे आता घाबरतात की खरंच आहे रे, रात्री पावणे एक वाजता ही बाई आम्हाला गाडी थांबवण्यासाठी म्हणून हात दाखवते. भयानक असा तो प्रसंग त्यांच्या डोळ्यासमोर उभा राहतो आणि दोघेही म्हणतात ठीक आहे, आपण नाही तिला थांबवलं ना ते बरं केलं, चल आपण मरू देत. आणि आता मात्र ते त्या गाण्यांचा आवाज थोडा मोठा करतात, लक्ष पूर्ण त्याच्यावरती केंद्रित करण्यासाठी म्हणून. आता दोघेही मनातून थोडेफार घाबरलेले असतात. रात्री पावणे एक वाजता ही बाई रस्त्यावरती करते काय आणि एवढा सगळा साज शृंगार केलेली, आणि दोघेही पुन्हा एकदा गप्प झालेले असतात. कोणी कोणाशी बोलत नाही. तो वाढवलेला गाण्यांचा आवाज दोघे ऐकत ऐकत चाललेले असतात. काही अंतर, एक अर्धा पाऊण किलोमीटर अंतर गेल्यानंतर ती बाई पुन्हा एकदा एका वळणावरती ते मोरी बांधलेले असतात ना, कठाडे बांधलेले असतात मोरीचे ना, त्या मोरीच्या कठाड्यावरती बसलेली या दोघांना दिसते. तीच साडी, तोच पेहराव आणि तीच बाई, अतिशय सुंदर देखणी बाई अशी त्या त्या कठाड्यावरती बसलेली असते. आता जितू संकेतला सांगतोय, संकेत बघ आता समोर ती बाई पुन्हा एकदा त्या कठाड्यावर बसली आहे. तर हा म्हणतो तीच बाई कशी असेल? अरे आता एक किलोमीटर तर मागे ती आम्ही बाई बघितली आणि आमची गाडी तर पन्नास पंचावन्नच्या स्पीडला आहे, ती बाई आता पुढे येऊन त्या कठाड्यावरती कशी काय बसेल? तर नाही म्हणतो ती बघ तरी त्या गाडीच्या प्रकाशामध्ये दिसते तीच बाई आहे. आता पुन्हा एकदा हे दोघेही हळूहळू तिच्या जवळ येतात गाडी घेऊन आणि बघतात तर तीच बाई त्या कठाड्यावरती बसलेली असते आणि या दोघांकडे बघून हसत असते. आता मात्र हे दोघे भरपूर घाबरतात, यांच्या हातापायाला कंप सुटतो आणि म्हणतात की काहीतरी हे विचित्र आपल्या बाबतीमध्ये घडतंय. आणि दौलतच्या वडिलांनी जे सांगितले की गाडी कोणाला थांबवू नका वाटेमध्ये, त्याच्यामागे काहीतरी नक्की कारण असणार म्हणून त्यांनी सांगितलं असेल की गाडी कोणाला थांबवू नका. दोघेही विचार करता आता करायचं काय, ही बार बाई तर आपल्याला या एक किलोमीटरच्या अंतरामध्ये दोन वेळा दिसली, पण नशीब आपलं की ती गाडी समोर येत नाहीये किंवा आपल्याला काय करत नाहीये. तर मित्रांनो हे दोघे फार घाबरलेले असतात आणि आता म्हणतात की आता काही करेन थोडंफार गाडीचं स्पीड वाढवायचं आणि आपण कोकणामध्ये फोंडाघाट मार्गे निघून जायचं. आणि दोघेही आता थोडं स्पीड वाढवतात, साठ सत्तरच्या आसपास गाडीचं स्पीड असतं आणि एक आता दोन एक किलोमीटर अंतरावरती तो फोंडाघाट सुरू होणार असतात. आणि इतक्यात हे दोघेही चाललेले असतात. आता मात्र तो गाड्यांचा आवाज हे पूर्णपणे बंद करतात आणि दोघेही समोर लक्ष केंद्रित करून चाललेले असतात. आणि आता त्यांना वाटत असेल पुन्हा एकदा ती बाई दिसेल की काय आपल्याला समोर, ती गाडीच्या आडवी आली तर, तिने गाडी थांबवली तर, किंवा आपल्याला काही केलं तर, असे अनेक विचार त्या दोघांच्या मनामध्ये येतात. आता जितू आणि संकेत फार घाबरलेले असतात. कसे तरी आपण एकदा फोंडा घाट उतरून कधी एकदा फोंड्याच्या स्टँडला गाडी लावतोय असं झालं. कारण स्टँडकडे कसे रात्रीचा एक हॉटेलवाला सुरू असतो की तिथे आपण जाऊन थोडंफार चहा वगैरे घेऊन फ्रेश होऊ शकतो. परंतु आता फोंडा घाट अजून दोन तीन किलोमीटरवरती असतो की तो सुरू होणार होता आणि त्यानंतर उतरल्यानंतर मग खाली फोंडा घाटाचं स्टँड होतं. आता हे फक्त एवढीच प्रार्थना करीत असतात की ती बाई आता परत आपल्याला दिसायला नको, बस एवढंच. आणि असं म्हणता म्हणता आता दोन तीन किलोमीटर सुरू होतात आणि फोंडा घाट सुरू होतो, वळणा वळणाचा रस्ता सुरू होतो. यांचं स्पीड आता चाळीस पस्तीसच्या आसपास होतं, कारण वळणा वळणाचा रस्ता असल्यामुळे गाडी आपल्याला जास्त पळवता येत नाही. आणि दोघेही म्हणतात की झालं बाबा, आता ते काय बाई येणार नाही, कारण फोंडा घाट सुरू झालाय, आपण आता कोकणामध्ये एंट्री करू, पोहोचू कोकणामध्ये म्हणून काही वेळातच. असं म्हणता म्हणता जो संकेत गाडी चालवत असतो ना, त्या संकेत साईडच्या मिररमध्ये, साईडच्या आरशामध्ये ना जेव्हा बघतो तेव्हा ती बाई जी त्यांना त्या कठाड्यावरती बसलेली दिसते आणि त्या वळणावरती उभी असलेली दिसते गाडीला हात दाखवताना, तीच बाई त्यांच्या मागून, त्यांच्या गाडीच्या मागून धावत असते आणि ह्याचे हातपाय कापायला लागतात. आणि तो आता जितूला म्हणतो, अरे जितू, अरे ती बाई आपल्या गाडीच्या मागून धावते. जितू म्हणतो, मूर्ख झालायस काय तू, गाडीच्या मागून बाई कशी धावेल, गाडी आपली किती स्पीड आहे ना, बाई धावणार कशी. अरे म्हणतो ती, तू बघ तरी मागे वळून. म्हणून तो त्या गाडीच्या मागच्या काचेतून पाठीमागे बघतो तर खरोखरच ती बाई अक्षरशः जोर जोरात धावत धावत यांच्या गाडीच्या मागून धावत असते आणि जवळपास दहा फुटाचंच अंतर असतं त्या गाडीमध्ये आणि तिच्यामध्ये, आणि ती जोर जोरात धावत असते आणि तिचा चेहरा असा एक लाल भडक असा झालेला असतो, पांढरे शुभ्र तिचे डोळे आता त्यांना दिसायला लागलेले असतात आणि ती जोरदार धावून यांच्या गाडीपर्यंत येण्याचा प्रयत्न करत असते. तसा जो संकेत आहे गाडीचा स्पीड वाढवतो, पण घाटामध्ये पूर्ण सगळी वळणच असतं, त्यामुळे गाडीचा स्पीड काय त्याला वाढवता येत नाही. जर वाढवला, गाडीवरचा कंट्रोल सुटला आणि गाडी दरीत कोसळली तर आपला जीव जाईल या भीतीने तो गाडी हळू हळूहळू त्या वळणातून तो घाट उतरत असतो. आणि ती बाई तर अक्षरशः धावत धावत आता ज्या ठिकाणी म्हणजे संकेत बसलाय गाडी चालवतोय ना, त्याच्या साईडच्या काचीपर्यंत ती येते आणि यांना इकडून अशी फिरून बघत असते. तरी नाही म्हटलं तरी चाळीसच्या स्पीडला गाडी असते घाटामध्ये, अक्षरशः ती बाई चाळीसच्या स्पीडने त्या गाडीच्या बाजूने त्या काचीतून यांना बघत असते. हे दोघेही घाबरतात. आता आपल्याला अटॅक येतोय की काय अशी परिस्थिती दोघांची होती. छातीमध्ये धडधड सुरू होते दोघांच्या, दोघेही एकमेकांना धीर देत असतात. जितू सांगतो संकेतला, संकेत तू त्या काचीकडे बघू नको, तू सरळ बघ आणि गाडी चालव ना तर गाडी दरीमध्ये पडेल आणि आम्ही दोघांचा आमचा जीव जाईल, ऍक्सिडेंट होईल म्हणून. आता गाडी चालवत असतो चालवत असतो थोडाफार त्याला एक स्ट्रेट थोडासा रस्ता मिळतो ना, तर गाडीचा थोडा स्पीड वाढवतो आणि ते पुढे निघून जातात आणि मग ती बाई मागे राहते. आता हे मागे वळून बघतात तर ती बाई मात्र आता त्याला दिसत नसते. आता हे दोघेही म्हणतात की आता ही बाई आपल्याला दिसत नाही ना, अर्धा घाट तर आपण आता उतरलो, आता एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण फोंड्याच्या स्टँडला गाडी लावायची आणि तिथे थांबायचं. आणि आता वळणा वळणाचा रस्ता घे दोघेही चाललेले असतात. एक सुनसान असा रस्ता. आताही गाडी, एकही गाडी त्यांना समोरून किंवा पाठीमागून क्रॉस होत नसते. दोघेही चिंतेत असतात की एकही गाडी आज आपल्या समोरून जात नाही किंवा मागून पुढे जात नाही ओव्हरटेक करून, आज काय प्रकाराने ही बाई सारखी सारखी आपल्याला दोन तीन वेळा दिसते. आता ते म्हणतात की झालं चल आता सात आठ मिनिटांमध्ये आपण पोहोचू. एवढ्या काही तीस चाळीस फूट अंतरावरती ती बाई अक्षरशः रस्त्याच्या मधोमध उभी असलेली त्या दोघांना दिसते.
आता मात्र त्यांच्या गाडीचा जो स्पीड आहे तो पूर्ण कमी होतो आणि संकेत गाडी जागच्या जागी थांबवतो आणि सरळ लाईट मात्र पुढे रस्त्यावरती पडलेली असते आणि जितूला सांगतो, जितू, ज्या गोष्टीची आपण कल्पना करत होतो आणि म्हणत होतो ही गोष्ट आपल्या बाबतीमध्ये घडताना तीच गोष्ट घडते. ती बाई बघ समोर रस्त्याच्या मधोमध उभी आहे, दोन्ही हात असे करून, म्हणजे त्यांना थांबवण्यासाठी. दोघेही आता घाबरतात की आता ही बाई बाजूला नाही झाली तर आपल्याला गाडी थांबवावी लागेल आणि गाडी थांबवली तर ही आपल्या बाबतीमध्ये नक्कीच काहीतरी बरं वाईट करणार आहे. दोघेही घाबरतात, दोघांनाही घाम सुटतो. आता गा एवढं गरम होत होत असतं त्या काची बंद केल्यामुळे, कारण गा गाडी जुनी असल्यामुळे एसी वगैरे चालत नसतो, पण दोघांनाही त्या काची खाली करण्यासाठी डेअरिंग होत नसते. काची खाली केली आणि तिने जर आतमध्ये हात घालून आपल्याला गळा वगैरे पकडला तर, म्हणून काचीवर केलेले असतात त्यांना हे घामाघूम झालेले असतात. आता करायचं काय? गाडी थांबवलेली असते आणि सरळ गाडीचा प्रकाश तिच्यावरती पडलेला असतो. तोच साजशृंगार नेसलेली बाई, हिरवी साडी, सर्व दागिने घातले, अंबाडा घातलाय आणि त्याच्यावरती गजरा माळलाय, नाकात नथ घातली आणि सरळ ती उभी आहे. आता मात्र तिचा चेहरा थोडासा रागीट होतो, पांढरे शुभ्र डोळे आणि लालबुंद चेहरा आणि हाताची नखं आता वाढलेली असतात तिची, अशी दिसत असतात नखं बाहेर आलेली एक एक इंच तरी. आणि हा सगळा प्रकार ते समोर पाहत असतात आणि ती अग्रेसिव्ह होऊन जोर जोरात अशी श्वास घेत उभी असते रस्त्याच्या मधोमध्ये. आता हे म्हणतात करायचं काय, मागे जायचं तर ह्या घाटामध्ये गाडी वळणार कशी मागे जायला, आणि समोर जायचं तर त्या बाईने आता आपला रस्ता अडवला, आता समोर जायचं कसं. आता जितू संकेतला सांगतो, तू एक काम कर, आपण देवाचं नामस्मरण करू, तू गाडी स्टार्ट कर आणि त्या बाईच्या बाजूने सरळ गाडी घेऊन जा. आता संकेत सांगतो, ती बाई जर अजून आडवी आली, आपण साईड घेताना पुन्हा आडवी आली तर मग करायचं काय? मग जितू सांगतो, ती सरळ आली ना तर सरळ तिला उडवून द्यायचं आणि आपण सरळ निघून जायचं, पण थांबायचं नाही. सांगते ही काहीतरी भूताटकीचाच हा प्रकार आहे आणि ही बाई नाही आहे, चार पाच वेळा ती आम्हाला या ठिकाणी दिसली आहे रस्त्यामध्ये, ही बाई नाही आहे, हे पिशाच आहे किंवा ही भूताटकी आहे किंवा ही हडळ आहे आणि ती आपल्या बाबतीमध्ये काहीतरी वाईट करायला बघते, त्यामुळे तू न थांबता सरळ तिला ठोकून पुढे जायचं. आता हा पूर्ण गाडी रेस करतो आणि ठरवतो की साईडने जायचा प्रयत्न करायचा, परंतु साईडने जाताना समजा ती मध्ये आली तर सरळ तिला उडवायचं आणि निघून जायचं. दोघे आता एकदम मनाची तयारी करतात. हा एक्सलेटर फुल प्रेस करतो संकेत आणि गाडी सोडून घालतो. गाडी सोडून गेल्यानंतर आता गाडी हळूहळू हळू त्या बाईच्या जवळ येत असते. बाईच्या जवळ येता येता ती दोन्ही हात असं करते आणि थांबवण्याचा प्रयत्न करते, पण बाजूला ती मात्र एक इंचही सरकत नाही. हे आता दोघांमध्ये फक्त वीस एक फुटाचं अंतर असतं. गाडीचा स्पेस स्पीड असतो तो चाळीसच्या आसपास असतो आणि गाडी जशी जवळ येणार तिला उडवणार ना तितक्यात ती बाई अशी हवेत उडते आणि गायब होते. आणि हे दोघे डोळे अगदी बंद करून घेतात की आपण तिला आता धडकणार किंवा तिला उडवणार. आणि तितक्यात ती बाई मात्र का होते, ती आदळता आदळता त्या गाडीला अचानक वरती आकाशामध्ये उडते आणि गायब होते. आणि दोघेही आता डोळे उघडतात तर ती बाई गायब झालेली असते आकाशात कुठच्या कुठे. आणि दोघांनाही आता घाम सुटतो, दोघेही काची खाली करतात आणि त्या घाट घाटातून फुल स्पीडमध्ये, जेवढ्या स्पीडमध्ये गाडी चालवता येईल तेवढी स्पीडमध्ये गाडी संकेत चालवून तो पुढे येतो. आता मात्र बऱ्यापैकी थोडंसं वातावरण बदललेलं असतं. जो हवेमध्ये थंडावा पसरलेला असतो ना, गारवा पसरलेला असतो, तो बंद होतो. आता दोघेही काची खाली करतात तर गरम हवा आतमध्ये येत असते, म्हणजे नॉर्मल जी रेग्युलर असते तशी. तर दोघेही म्हणतात की आता पुढे आणि आपल्या बाबतीमध्ये काय होणार. तर संकेत जितूला सांगतो की आता जरी ती परत बाई पुढे आली ना तर हेच करायचं, सरळ तिला उडवून द्यायचे आणि आपण निघून जायचं. परंतु मित्रांनो, त्यानंतर मात्र ती बाई त्यांना पुढे दिसत नाही. कदाचित तिची हद्द समाप्त झाली असेल किंवा त्या हद्दीपर्यंत तिचं काहीतरी जे वाईट शक्ती आहे ती असर करत असेल. आणि त्या एका क्षणानंतर मात्र पुढे ती बाई दिसत नाही. आता हे दोघेही खूप घाबरलेले असतात आणि मग ते फोंडा चेकपोस्ट आहे तिथून मग सरळ फोंड्याच्या स्टँडकडे येतात. तिथे एक तो हातगाडीवाला वडापाव किंवा भजी किंवा आमलेट वगैरे असं करणारा असतो ना, तो त्याचं दुकान सुरू असतं. आता रात्रीचे दोन वाजलेले असतात आणि दोन वाजता हे घामाघूम झालेले असतात आणि मग तिथे चहा पितात, पाणी तोंडावरती मारून फ्रेश वगैरे होतात. तर तो दुकानवाला यांना विचारतो की असं असं आमच्या दुकानवाला विचारतो की त्यांना की तुम्ही असं काय एकदम असे टेन्शनमध्ये घामाघूम झालेले दिसताय आणि एकदम असे लालबुंद झालेले दिसताय. तर तो मग जितू आणि संकेत ही सगळी घटना ना घाटातली किंवा घाटाच्या अगोदर घडलेली सगळी घटना त्या दुकानवाल्याला सांगतो की असं असं आमच्या बाबतीमध्ये घडलं, तीन चार वेळा एक बाई सतत आम्हाला येऊन तिथे गाडी अडवून अडवण्याचा प्रयत्न करीत होतो. तर तो दुकानवाला सांगतो की हा जो प्रकार आहे ना तो बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये घडतो आणि रात्री माझं दुकान या ठिकाणी चालू असल्यामुळे प्रत्येक जण मला येऊन ही घटना सांगतो इथे थांबून. आणि ती बाई सर्रास बहुतेक रात्री साडेबाराच्या नंतर तीन वाजेपर्यंत सर्रास अशा एक दोन जर व्यक्ती प्रवास करत असतील ना गाडीतून तर त्यांना दिसते, बाकी मोठ्या गाड्यांना वगैरे दिसत नाही. तर तो दुकानवाला सांगत होता की एक वेळ असे नवरा बायको टू व्हीलरने एका लग्नाच्याच कार्यक्रमाला कोल्हापूरमध्ये गेली होती आणि ती परतत असताना त्यांचा एक ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये ती बाई मयत झाली जागच्या जागी. आणि तेव्हापासून ती बाई त्या घाटात किंवा घाटाच्या अलीकडे त्या एक तीन चार किलोमीटरमध्ये अशा बने बऱ्याच गाडीवाल्यांना किंवा प्रवाशांना दिसते. तर हे मग सगळा तो प्रकार ऐकून यांच्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो. आणि नंतर मग हे थोड्या वेळाने ते चहा वगैरे पिऊन फ्रेश होऊन नंतर मग कणकवलीच्या दिशेने निघून येतात. तर मित्रांनो, असा हा एक भयानक प्रकार त्या जितू आणि संकेत नावाच्या दोन मित्रांच्या बाबतीमध्ये फोंडा घाटात घडलेला, तो आज त्यांनी मला सांगितला होता आणि तो मी आज तुम्हाला या भयकथेच्या माध्यमातून या चॅनलवरती सांगितलेला आहे. कथा कशी आवडली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही आजच जर या चॅनलवर आला असाल तर कृपया माझी विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे इथून असे बऱ्याच जणांचे अनुभव किंवा पॉडकास्ट या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळते. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो मित्रांनो. धन्यवाद.